अंबरनाथमध्ये एका सेवाभावी संस्थेच्या शाळेत शिक्षकाने अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. अंबरनाथ पश्चिमेच्या वांद्रापाडा परिसरात एका सेवाभावी संस्थेची शाळा आहे. या शाळेत परिसरातील गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेतात. यातील काही अल्पवयीन विद्यार्थ्यांसोबत इथला शिक्षक अश्लील लैंगिक चाळे करत होता. तसंच या प्रकरणाचा व्हिडिओ तयार करून तो या मुलांना ब्लॅकमेल देखील करत होता. त्यामुळे घाबरलेल्या काही मुलांनी शाळेत जायला नकार दिल्यानंतर त्यांच्या पालकांनी चौकशी केली असता हा सगळा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी पालकांच्या तक्रारीवरून अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या नराधम शिक्षकाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला आज उल्हासनगर न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. या प्रकरणामुळे अंबरनाथ शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
सदरची घटना ही वांद्रापाडा परिसरात झालेली आहे. आतापर्यंत तीन मुलं समोर आलेले आहेत. या प्रकरणात काल रात्री आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जशी तक्रार आली त्या पद्धतीने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केलेला आहे. आज आरोपीला कोर्टात हजर करून त्याचा पी सी आर घेतोय आणि त्या अनुषंगानं तपास चालू आहे.
Bureau report, A B Fast News, Ambernath.